नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
येणारी 24ची विधानसभाची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत मी लढवणार आहे, लढवण्यानुसार राहणार नाही.
ज्यांना मदत केली त्यांनी स्वार्थासाठी ऐनवेळेला पाठ फिरवली. त्यामुळे यावेळी समतेच्या विचारांचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारस श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपण लोकसभेसाठी मदत करणार असून येणारी चंदगड विधानसभा देखील आपणच लढवणार असे ठाम मत गतवेळेला चंदगड विधानसभा निवडणूक लढवलेले अप्पी उर्फ विनायक पाटील यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महागाव येथे अप्पी उर्फ विनायक पाटील यांना मानणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. जिल्ह्याचे नेते सतीश उर्फ बंटी पाटील यांना प्रमुख कार्यकर्त्यांसह भेटून आपण लोकसभेच्या निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज यांना चंदगड विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान देणार असे सांगत महाविकास आघाडीला बळकटी देण्याचे काम देखील करणार. आपल्या गटाच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन हात असलेल्या चिन्हासमोरील बटन दाबून छत्रपती शाहू महाराज यांना भरघोस मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन करणार असल्याचे देखील यावेळी अप्पी उर्फ विनायक पाटील यांनी सांगितले. ही लोकसभेची निवडणूक छत्रपती शाहू महाराज विजयी होणारच, पण येणारी चंदगड विधानसभा निवडणूक आपणच लढवणार असे देखील त्यांनी ठामपणे सांगितले. यावेळी चंदगड विधानसभा मतदारसंघातून आलेल्या असंख्य कार्यकर्त्यांच्यात उत्साहाचे वातावरण दिसत होते. एकंदरीत पाहता अप्पी पाटलांचा छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा व आपण येणारी विधानसभा लढवणारच या ठाम निर्णयामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघात एक वेगळेच वातावरण पाहायला मिळणार हे मात्र नक्कीच.